गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या आयुष्याचं गणित म्हणजे बघा हे विचार आहेत, सद्गुण विचार आहेत. पण आता गुढीपाडव्याचा योग आला आहे आणि गुढीपाडवा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुंदर विचार घेऊन येणार आहे. आणि हे सुंदर विचार धारण जर करायचे असतील तर आपल्याला भक्तिमार्गामध्ये मन द्यावं लागेल, मन भरावं लागेल, भक्तिमार्ग काय आहे हे जाणून घ्यावं लागेल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये प्रत्येकाला एक चमत्कार हवा असतो आणि हल्लीच्या काळामध्ये या कलियुगामध्ये चमत्कारालाच नमस्कार दिला जातो. म्हणजेच काय, म्हणजेच प्रत्येक मनुष्य आहे ना थोड्या कालावधीमध्ये श्रीमंत व्हायला बघतो, पण तसं होतं का? तर कधीच होत नाही. पण काही संकल्पना असतात, काही दिवस असतात, काही दिवस भाग्यशाली असतात, काही वेळसुद्धा भाग्यशाली असते. त्या वेळी कोणती आहे ती वेळ ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. असं म्हणतात की बघा किन्नर, बघा किन्नर म्हणजे तुम्हाला आता वेगळं काही सांगायची गरज नाही लागली पाहिजे. किन्नर म्हणजे कोण तुम्ही समजत असाल आणि हे किन्नर असतात. बघा आपल्या शुभ कार्यामध्ये आपण बोलावतो. असं म्हणतात की जेव्हा किन्नरांचा आशीर्वाद घेतला जातो तेव्हा कार्य सिद्धीस होतं. बघा आपल्या घरी बाळाचं बारसं असो किंवा लग्नकार्य असो, आशीर्वाद देण्यासाठी किन्नरांना आपण बोलवतो. बघा कुठे आपण सफर करत असू, कुठे जात असू, किन्नर आल्यानंतर आपण 1-2 रुपये त्यांना देतोच. कारण का? कारण त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त व्हावा. पण हा किन्नरांकडून आशीर्वाद आपण का घेतो याचा कधी विचार केला आहे का तुम्ही? बघा तुम्ही कधीतरी विचार करून बघा या गोष्टीचं नक्की ही हिस्ट्री काय आहे, या किन्नरांबद्दल नक्की एवढं श्रेष्ठत्व निर्माण का झालेलं आहे, कधी विचार केला आहे का? असं म्हटलं जातं की किन्नरांचा आशीर्वाद असतो ना तो कधी फुकट जात नाही. म्हणजेच का मात्र बघा आपण आता रामायणामध्ये जाऊया. रामायणामध्ये नक्की असं काय घडलं होतं की किन्नरांना एवढं श्रेष्ठत्व निर्माण झालं. बघा ज्यावेळी भगवान श्रीराम प्रभू बघा माता सीता आणि लक्ष्मण बघा हे तिघेजण सुद्धा वनवासाला जायला निघाले होते. तेव्हा सर्व बघा कुटुंब भरत सुद्धा त्यांना सोडायला तयार नव्हता. बघा श्रीरामाच्या पादुका घेऊन बघा त्यांना सोडायला अजिबात तयार नव्हता, कारण राम राजा होता ना, एवढा सुंदर आणि प्रभावी दयावान राजा होता. सर्व गाव आणि सर्व कुटुंब एकत्र ठेवण्याची त्याची जबाबदारी होती. पण तरीसुद्धा स्वतःला बघा आपल्या भावाला त्या राजाचा राजा केला आणि स्वतः वनवासाला जायला निघाला. तेव्हा पूर्ण गाव गोळा झाला होता, पूर्ण समाज गोळा झाला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये बघा सर्वजण रडायला लागले होते, सर्वांच्या डोळ्यांमध्ये अश्रू निर्माण झाले होते. आणि त्यावेळी जेव्हा बघा हे तिघेजण बघा राम लक्ष्मण सीता जेव्हा 14 वर्षासाठी वनवासाला जायला निघाले तेव्हा सर्वत्र गाव तिथे जमला होता. प्रत्येक स्त्री आणि पुरुषाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, कारण ते दुःखच तेवढं झालं होतं. बघा कधीकधी आपल्या आयुष्यामध्ये अशा घटना घडतात ना की बघा आपला मुलगा असतो, आपल्याला बाहेर देशामध्ये जेव्हा आपण शिक्षणाला पाठवतो आणि तेव्हा ती वेळ येते ना जायची, तेव्हा बघा आपल्या डोळ्यामध्ये पण त्याला सोडायची इच्छा होत नाही, पण तरीसुद्धा नाविलाज असतो ना. तसंच रामसुद्धा श्रीरामसुद्धा होते. इथे आपल्याला दिसून येतं की बघा स्वभावामध्ये माणसाच्या किती गोडवा असावा की दुसऱ्यानं सुद्धा आपल्या जाण्यानं रडावं, आपली जागा कोणी घेऊ शकत नाही, असे श्रीराम प्रभू होते. आणि ज्यावेळी हे तिघेसुद्धा बघा जायची वेळ झाली, 14 वर्षासाठी जायची वेळ झाली, तेव्हा श्रीरामांनी सर्वांना सांगितलं की इथे जेवढे कोणी स्त्री पुरुष बघा वृद्ध वयोवृद्ध जे कोणी मंडळी आली आहे ना, त्या सर्वांनी घरी जावं आणि बघा पोळी करावी आणि आनंदाने खावी, कारण मी सुखरूप 14 वर्षानंतर परत येणार आहे आणि तेव्हा तुम्हाला भेटणार आहे. तेव्हा बघा श्रीराम प्रभू आणि राम आणि लक्ष्मण आणि सीता बघा हे तिघेजणसुद्धा वनवासाला निघतात. आणि वनवासाला जाताना बघा भरपूर असे प्रसंग निर्माण होतात आणि सर्व प्रसंगांना तोंड देऊन बघा नंतर सर्व वनवास पूर्ण होतो. आणि ज्यावेळी रावणाचा मृत्यू होतो, रावणाचा बघा रामाने पूर्ण रावणाचा नायनाट करतो. आणि नायनाट केल्यानंतर जेव्हा श्रीराम प्रभू जेव्हा इथे परत येण्यासाठी तयार होतात, तेव्हा श्रीराम प्रभू जेव्हा अयोध्येमध्ये येतात तेव्हा बघतात तर काय, सर्व गाव आनंदामध्ये होता. सर्व गाव बघा श्रीरामाची बघा वाट पाहत होता. आणि भरतसुद्धा बघा त्यांनी असं विचारच केला होता की माझा राम जर आज आला नाही ना तर मी जगू शकणार नाही. बघा भाऊ असावा तर कसा असावा, बघा भरतासारखा भाऊ भेटणं, लक्ष्मणासारखा भाऊ भेटणं, बघा आपले तसे भाऊ आहेत का, कधीतरी विचार करा. बघा त्या भरताने एक पण घेतला होता की माझा राम जर आज आला नाही ना तर मी जगू शकणार नाही. म्हणून बघा श्रीराम बघा अयोध्येमध्ये येण्याच्या अगोदर हनुमंतरायांनी आगमन केलं आणि भरताला समजवलं का बघा श्रीराम आता येणार आहेत, तुम्ही योग्य ती तयारी म्हणजे चालू करा. आणि ज्या दिवशी बघा श्रीराम प्रभू अयोध्येमध्ये आले त्यावेळी श्रीरामांनी पाहिलं की बघा मी ज्यावेळी इथनं वनवासाला ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशी ही माणसं काही होती ती इथेच उभी होती आणि अजूनही इथेच उभी आहेत, ही नक्की आहेत तरी कोण? बघा तेव्हा सर्व माणसांनी सांगितलं, बघा त्या पूर्ण गावातील माणसांनी सांगितलं, हे प्रभू तुम्ही जाण्याच्या पूर्वी तुम्ही ज्यावेळी इथनं गेलात तेव्हा तुम्ही फक्त स्त्रिया आणि पुरुषांनाच सांगितलं की तुम्ही घरोघरी जा, पण किन्नर समाजाला तुम्ही सांगितलं नाही. बघा एवढी अतूट शक्ती आणि भक्ती या किन्नरांची श्रीरामावर होती. आणि बघा त्या दिवसापासून आम्ही 14 वर्ष इथेच उभे आहोत, इथून कुठे गेलो नाही, फक्त श्रीरामाचा नाम जप करत इथे आहोत. बघा ही श्रेष्ठी आणि हे श्रेष्ठत्व आणि ही भक्ती या किन्नरांनी केली. आणि बघा श्रीराम त्यांची ही भक्ती पाहून बघा प्रसन्न झाले, कारण त्यांनी सांगितलं का या जगामध्ये या विश्वामध्ये असा एकही मनुष्य नाही की तो भक्ती करत नाही, फक्त ते जागृत होणं गरजेचं असतं. म्हणून श्रीरामांनी बघा त्या किन्नरांना आशीर्वाद दिला की तुमच्याकडून बघा जे काही गोष्टी आहेत ना, तुम्ही कुठेही जाल, जिथे जाल तुमच्या आशीर्वादाने त्याचं भलंच होणार आहे. आणि तो दिवस कोणता होता? तो दिवस होता गुढीपाडव्याचा. म्हणून आता तुम्हाला तेच सांगणार आहे की गुढीपाडव्याचा दिवस संकल्पासाठी योग्य का आहे आणि प्रत्येक मनुष्यासाठी गुढीपाडवा आनंदाचा का जाणार आहे. फक्त या गुढीपाडव्याच्या दिवशी ना तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला कुठे किन्नर भेटला तर किन्नराला नक्कीच काहीतरी दक्षिणा द्या. आणि जर किन्नरांकडून तुम्हाला एक शिक्का भेटला, 1 रुपयाचा असो 2 रुपयाचा असो, तो तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, देवघरामध्ये ठेवा. बघाच तुमच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी चमत्कार होईलच. या अंधश्रद्धा नाही, पण ही सत्य घटना आहे. ही रामायणामध्ये सांगितलेली घटना आहे की किन्नरांची भक्ती एवढी श्रेष्ठ होती की ती भक्ती पाहून बघा साक्षात श्रीरामाने हा आशीर्वाद त्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी दिलेला आहे. आणि जर हा गुढीपाडव्याच्या दिवशी बघा रामाने त्यांना एक शिक्का दिला होता आणि त्या शिक्का देऊन सांगितलं होतं की हा शिक्का तुमच्याजवळ ठेवा आणि ज्या वेळेस तुम्ही कुठे जाल बघा तुमचा आशीर्वाद कधीही वाया जाणार नाही. म्हणून बघा आपण हल्लीच्या काळातसुद्धा या कलियुगातसुद्धा कोणतेही शुभ कार्यक्रम असो आपण किन्नरांना बोलवतो. कारण का? कारण त्यांचा आशीर्वाद मिळावा. बाळाचं बारसं असो काही असो, त्यांचा आशीर्वाद मिळाला ना की बघा पुण्य लागतं, अशी सर्वांची समज आहे. पण हे रामायणामध्ये पण सांगितलेलं आहे. म्हणून आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आपण संकल्प तर करायचा आहे, पण ही एक गोष्ट जर तुमच्या आयुष्यामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी जर कुठे किन्नर जर भेटला, बघा यथा कदाचित भेट झाली तर नक्की त्यांना काहीतरी दक्षिणा द्या आणि त्यांच्याकडून 1 रुपया तरी नक्कीच घ्या. बघा तुम्ही हा उपयोग करून बघा, हा वापर करून बघा. हा नियम जर तुमच्या आयुष्यामध्ये बघा 1 वर्षापर्यंत हा रुपया आहे ना तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता, तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. कारण हा गुढीपाडव्याचा दिवस आहे ना, बघा सर्वांचं भाग्य पलटून टाकणारा दिवस आहे. म्हणून बघा ज्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी बघा किन्नरांना हा श्री रामाने दिलेला आशीर्वाद आहे, बघा त्यावेळी असं श्री रामाने सांगितलं की हा आशीर्वाद आहे तुम्हाला वेळोवेळी क्षणोक्षणी उपयोगात येणार आहे. बघा तुम्ही कुठेही जा, किन्नरांना लवकर दक्षिणा बघा देण्यात येतेच. कुठेही जा, ते रिकाम्या हाती कधीच जात नाही. म्हणून त्या आशीर्वादाला एवढं महत्त्व आहे ना. आणि जर तुम्हाला या गुढीपाडव्याच्या दिवशी जर किन्नरांकडून असा आशीर्वाद भेटला ना तर साक्षात श्रीरामाने दिलेला आशीर्वाद म्हणून समजा. कारण श्रीरामाने दिलेला आशीर्वाद कधीच फुकट जात नाही. आणि आत्ता जर बघा श्रीराम मंदिरसुद्धा तयार झालेलं आहे, कारण ही हिंदू धर्माची बघा विजयच आहे ना, हिंदू धर्माचा जयच आहे हा. कारण आता श्रीराम प्रभूसुद्धा विराजमान झालेले आहेत. आणि जर त्या दिवशी जर आपल्याला kinner समाजाकडून काही ना काही भेटवस्तू भेटली, 1 रुपया जरी भेटला तरी ती खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण संकल्प करा आणि हा संकल्प एवढा दृढ निश्चय ठेवा ना की पुढचा वर्ष येऊपर्यंत आपल्या जीवन आहे ना पूर्णतः चेंज झालं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये एक नवीन उमेद आली पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आपली वैखरी एवढी व्यवस्थित झाली पाहिजे ना की दुसरा वर्ष येऊपर्यंत बघा आपल्या जीवनामध्ये शत्रू एक सुद्धा नसावा. आपल्या जीवनामध्ये सर्व मित्रत्व असावं, सर्वत्र परमेश्वर जागृत झालेला असावा. हीच खरी भक्ती आहे आणि हेच खरे श्रेष्ठत्व आहे. जय जय रघुवीर समर्थ.